नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या पवित्र आणि भक्तिमय व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आपल्या घरामध्ये दत्तगुरूंची कृपा आहे की नाही, आपल्यावर त्यांचा आशीर्वाद आहे की नाही, हे आपण कसे ओळखू शकतो? बहुतांश लोक मंदिरामध्ये जातात, दत्त जयंती करतात, दत्तांची पूजा करतात, गुरुवारचा व्रत करतात, पण एक प्रश्न कायम राहतो, दत्तगुरू माझ्यावर खुश आहेत का? माझ्या घरात त्यांची उपस्थिती आहे का? दत्त म्हणजे तीन देवांचा संगम. तुम्हाला माहीत आहे का कोणकोणते? ब्रह्म, विष्णू आणि महेश. जिथे दत्तगुरूंचा वास असतो तिथे अंधार कधीच राहत नाही. संकट येतात पण तग धरत नाहीत. आज आपण जाणून घेणार आहोत दत्तगुरूंची उपस्थिती दर्शवणारे 7 स्पष्ट संकेत. संकेत पहिलं, घरातील वातावरण शांत होऊ लागणे. दत्तगुरू जिथे असतात तिथे खूपच शांतता असते. कधी कधी आपल्याला कळत देखील नाही, पण घरातील भांडणे, ताणतणाव, वाद, चिडचिड हे सर्व अचानक कमी होत जातं. अचानक मनात एक वेगळी स्थिरता येते. घरातील सदस्य एकमेकांना समजून घेऊ लागतात. शास्त्र म्हणतं, दत्तगुरूंचे पहिले चिन्ह म्हणजे मनशांती. उदाहरणसुद्धा आहे. एक व्यक्ती रोज घरात तणावाने भरलेली असे, पण दत्तगुरूंची प्रतिमा आणून प्रार्थना करणं तिनं सुरू केलं आणि 21 दिवसात तिचं घर बदललं. हे आहे दत्तकृपेचं सामर्थ्य. संकेत क्रमांक 2, अनपेक्षित अडथळे दूर होऊ लागणे. जिथे दत्तगुरूंची कृपा असते तिथले अडथळे आपोआप दूर होऊ लागतात. <clears throat> अडकलेले काम पुढे जाऊ लागतात. ज्यांना वाटत होतं की हे कधीच होणार नाही, असे काम देखील शक्य होऊन जातात, पूर्ण होतात. तुम्हाला काही वेळा जाणवेल का कोण जाणे, पण अचानक सर्व काही ठीक झालं. हे दत्तगुरूचाच हात आहे. संकेत क्रमांक 3, घरात पक्ष्यांचे किंवा प्राण्यांचे आगमन येणे. दत्तगुरू नेहमी निसर्गातून संदेश जास्त देत असतात. कधी कधी घरामध्ये कावळा, कुत्रा, साळुंकी, पांढरा किंवा तपकिरी कुत्रा, गाय हे असे प्राणी येतात किंवा अचानक तुमच्या वाटेमध्ये दिसतात. दत्तगुरूंचं एक नाव आहे अनसुया पुत्र दत्तात्रय, निसर्गाचा अधिपती. जिथे हे प्राणी आदराने थांबतात तिथे दत्ताचा वास असतो म्हणजे असतोच.
घरामध्ये दिव्य सुगंध येणे. कधीकधी कोणतीही अगरबत्ती नसताना अचानक चंदनाचा किंवा मंद फुलांचा सुगंध येतो. याला शास्त्रात दैवी वासना असे म्हणतात. हा सुगंध 5 किंवा 10 सेकंद जरी आला तर समजा दत्तगुरू खरंच तुमच्या जवळ आहेत. संकेत क्रमांक 5, दत्तगुरूंच्या नावाचा अचानक अनुभव येणे. कधीकधी तुम्ही विचारही करत नसताना अचानक तुमच्या नजरेस दिसणे. दत्त दिगंबर अवधूत गुरुदेव दत्त. कुठल्या गाडीवर, बोर्डावर, भिंतीवर, पाटीवर, मोबाईलवर काहीही असो, हे एक थेट संकेत आहे की ते तुमच्यासोबत आहेतच. संकेत क्रमांक 6, संकटापासून वाचणे. खूप वेळा आपल्याला जाणवत नाही, पण आपण एखाद्या मोठ्या संकटापासून वाचतो, जसे अपघात टळणे, वाईट बातमीपासून बचाव होणे, नाहीतर नुकसान टळणं. हे दत्तगुरू आपल्या दत्तकवचाने आपलं संरक्षण करत असतात. संकेत क्रमांक 6, मनात आध्यात्मिक ओढ निर्माण होणे. हा सर्वात मोठा संकेत आहे. घरात दत्तगुरू असतील तर तुम्हाला दत्ताच्या नामस्मरणाची ओढ, गुरुवारच्या दिवशी शांत मन, दत्त मंदिरात जाण्याची इच्छा, दत्त मंत्र आपोआप लक्षात राहणं, हे सर्व दैवी बोलावणे आहे बरं का. मन ओढ घेऊ लागलं तर समजून घ्या, दत्तगुरू तुमचा हात धरत आहेत. व्हिडिओमध्ये जर तुम्ही हा मंत्र म्हणाल तर ऊर्जा वाढलेली दिसेल. श्री गुरु दत्त दत्त दिगंबरा अवधूत चिंतन. जर तुमच्या घरात हे 7 चिन्हे दिसत असतील तर आणखी काही करण्याची गरजच नाही. फक्त श्रद्धा ठेवा. दत्तगुरू सर्व काही ठीक करतात. त्यांच्या कृपेमुळे घरामध्ये शांती, समृद्धी, स्वास्थ्य आणि अपार आनंद असतो. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा. कमेंटमध्ये जय जय गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओला हाईप नक्की द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय गुरुदेव दत्त.